नमस्कार, Daily view Marathi बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
चिक्कोडी लोकसभा मतदारसंघातून काँग्रेस पक्षातून प्रियांका जारकीहोळी निवडणूक लढवत आहेत. त्यामुळे त्यांच्या प्रचाराला जोरदार सुरुवात झाली आहे. त्यांनी चिक्कोडी मतदारसंघात अगसगा, हंदिगनूर, केदनूर या गावात जोरदार प्रचार केला. यावेळी तिन्ही गावातील नागरिकांनी प्रियांका जारकीहोळी यांना आपला पाठिंबा दर्शवला. तसेच एक युवा आणि सक्षम उमेदवार काँग्रेसने निवडणुकीच्या रिंगणात उभे केल्याबद्दल प्रियांका जारकीहोळी यांनाच आपला पाठिंबा दर्शवला आहे. यावेळी प्रियांका जारकीहोळी यांचे प्रचारादरम्यान जल्लोषी आणि उत्साहपूर्ण वातावरणात स्वागत करण्यात आले. यावेळी महिला आणि युवतींनी देखील आपला पाठिंबा प्रियांका यांना दर्शवला आहे. केपीसीसी सदस्य मलगौडा पाटील, दलित नेते मल्लेश चौगले, काँग्रेस नेते भाऊसाहेब गडकरी, ग्रामपंचायत सदस्य चेतक कांबळे, ज्योती गवी मोठ्या संख्येने काँग्रेस कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.